प्रश्न क्रमांक एक, जगातील सर्वात महाग खनिज कोणते आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए सोने, ऑप्शन बी चांदी, ऑप्शन सी युरेनियम आणि ऑप्शन डी हिरे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी युरेनियम. प्रश्न क्रमांक दोन, पिवळ्या रंगाची नदी कोणत्या देशात वाहते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चीन, ऑप्शन बी श्रीलंका, ऑप्शन सी पाकिस्तान आणि ऑप्शन डी भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या ग्रहाला सूर्याभोवती फिरायला कमी वेळ लागतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए मंगळ, ऑप्शन बी शुक्र, ऑप्शन सी शनी आणि ऑप्शन डी बुध. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बुध. प्रश्न क्रमांक चार, कोणता पक्षी कधीच जमिनीवर बसत नाही? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चिमणी, ऑप्शन बी कावळा, ऑप्शन सी तितर आणि ऑप्शन डी हरियल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हरियल. प्रश्न क्रमांक पाच, काळ्या रंगाचे हंस कोणत्या देशात आढळतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Bharat, option B Australia, option C Nepal आणि ऑप्शन डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक सहा, जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चीन, ऑप्शन बी नॉर्वे, ऑप्शन सी रशिया आणि ऑप्शन डी भारत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रशिया. प्रश्न क्रमांक सात, कोणते झाड कापल्यावर रक्त येते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए वड, ऑप्शन बी फणस, ऑप्शन सी आंबा आणि ऑप्शन डी ब्लडवूड ट्री.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ब्लडवूड ट्री. प्रश्न क्रमांक आठ, अन्नाचे पचन करणे हे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे कार्य आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए यकृत, ऑप्शन बी हृदय, ऑप्शन सी जठर आणि ऑप्शन डी मूत्रपिंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जठर. प्रश्न क्रमांक नऊ, लाल किल्ला कोणत्या दगडापासून बनवला आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए लाल वाळूचा खडक, ऑप्शन बी पांढरा संगमरवरी, ऑप्शन सी काळा ग्रेनाईट आणि ऑप्शन डी पिवळा चुनखडी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाल वाळूचा खडक. प्रश्न क्रमांक दहा, पाकिस्तानमध्ये एकूण किती राज्य आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए आठ राज्य, ऑप्शन बी पाच राज्य, ऑप्शन सी दहा राज्य आणि ऑप्शन डी एक राज्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आठ राज्य.